स्मार्ट पुण्यात रोज ट्रॅफिक का कोंडतं? स्मार्ट पुण्यात पिण्याच्या पाण्याची वानवा का? स्मार्ट सिटी योजनेमुळे पुणेकरांना काय मिळालं? पुणे खरंच स्मार्ट झालंय? 2015 साली केंद्रातील मोदी सरकारनं स्मार्ट सिटी योजना आणली. या योजनेतील पहिल्याच फेरीत आपल्या पुण्यानं क्रमांक पटकावला. त्यानंतर पुणे शहराला जागतिक स्तरावर सर्वोत्तम शहर बनवण्यासाठी 5 वर्षात 4000 कोटी रुपये खर्च करण्याचा मानस होता. त्यानंतर पुणेकरांनी नोंदवलेल्या मतांवर 2015 ते 2019च्या 5 वर्षात पुण्यातील वाहतूक आणि पाणी पुरवठा या प्रमुख दोन समस्या निवारणासाठी 900 कोटी रुपये खर्च करण्यात आला. पण इतका खर्च होऊनही पुण्यातील वाहतूक आणि पाणी पुरवठा या दोन प्रमुख समस्यांची परिस्थिती जैसे थेच आहे. तसंच पुण्यातील विविध समस्या निवारण्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करण्यात आले, पण याचा फायदा काय आहे असा सवाल आजही पुणेकरांच्या मनात आहे. पुण्याला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आजवर शहरात 750 वाहनांसाठी बहुमजली स्मार्ट कार पार्किंग, 100 इलेक्ट्रिक bus व 100 ई रिक्षा, 54 स्मार्ट बसस्थानकांचा विकास, मोठ्या प्रमाणावर घरगुती आणि व्यावसायिक स्मार्ट पाणी मीटरिंग, दरडोई 150 लिटर पाणी, 100% कचरा वर्गीकरण, 74 सार्वजनिक शौचालयाचे नूतनीकरण, 377 स्मार्ट कचरापेट्या, 37 किलोमीटर अंतराचा जागतिक दर्जाचा नदीकाठ विकसित करणे, 2 नवीन अग्निशमन केंद्र, 100% CCTV निगराणी, 4 नवीन शाळा, 3 नवीन रुग्णालयाचं विकसन, 2.25 एकर क्षेत्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्तीचा पुनर्विकास, वायफाय व फायबर ऑप्टिक केबल, 10 एकर जमिनीमध्ये बहुमजली कार पार्किंग, सार्वजनिक वाहतुकीचा वापर 18% वरून 40%, बसची संख्या प्रति लाख लोकसंख्येला 46 वरून 79 पर्यंत वाढवणे, पाणी पुरवठा, झोपडपट्टीतील बेरोजगार कमी करणे, प्रति लाख लोकसंख्येमागे सुरक्षा कर्मचाऱ्यांची संख्या 60 वरून 120 वर नेणे इत्यादी गोष्टी करण्याचा मानस होता. यातील अनेक गोष्टी आजही रखडल्या असल्याचं दिसतंय. हे नेमकं का होतंय? 2015 साली 5 वर्षासाठी आखलेल्या उपक्रमाची 10 वर्षानंतरही अंमलबजावणी का होत नाही याचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. या प्रश्नावर पुण्यातील विविध पक्षातील प्रमुख नेत्यांचं काय म्हणणं आहे तेही आपण जाणून घेणार आहोत.
स्मार्ट सिटीचा उद्देश असा होता की एवढं भारतामध्ये मला वाटतं मोदींची कल्पना होती की स्मार्ट सिटी म्हणजे त्या ठिकाणी केंद्राकडनं निधी दिला जाणार. एक पार्ट आहे जसं औंध बाणेर बालेवाडीमध्ये 200 कोटी 400 कोटी व फुटपाथ कसा असला पाहिजे, मला वाटतं इथं पर्यावरण कसं असलं पाहिजे, गार्बेज सिस्टीम कशी असली पाहिजे, इलेक्ट्रिसिटी कशी, त्यासाठीचा एक पार्ट घेतलेला आहे. मी सुद्धा स्मार्ट सिटीचा डायरेक्टर म्हणून काम केलं आहे. स्मार्ट सिटीच्या काम करत असताना इलेक्ट्रिक बस असेल, हा प्रयोग आहे, हा काही गुंडाळला वगैरे असं काही नाही आहे. 10 वर्ष शेड्यूल होतं की केंद्राने स्मार्ट सिटी करत असताना 10 वर्ष शेड्यूल ठेवून ह्या शहरात डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. मला वाटतं भारतभर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक शहरं पुढं आली आणि शहरामधून मला वाटतं की एक भाग घेतला आहे. पुणे शहर स्मार्ट सिटी आहे का? तर स्मार्ट सिटी आहे, पण त्याच्यातला एक भाग आम्ही घेतला आहे आणि त्याच्यामध्ये स्मार्ट सिटीचं तुम्ही आज औंधला जाऊन बघा ना, औंधमधल्या भागात गेल्यानंतर स्मार्ट सिटी धोरण वाटते.
मला वाटतं ही शहराची कल्पना आहे. मला वाटतं की स्मार्ट सिटी मोदीजींनी करत असताना त्या त्या शहराला जो निधी उपलब्ध करून दिला आहे, सेंट्रलकडून निधी येत असताना राज्य सरकारचा निधी, महापालिकेचा निधी आणि सेंट्रलचा निधी या माध्यमातून स्मार्ट सिटीची उभारणी झाली.
सन 2014 साली पुण्यासहित महाराष्ट्राला, देशाला माननीय नरेंद्र मोदी यांनी खूप मोठी स्वप्न दाखवली. अच्छे दिनचे एकूणच वेगवेगळे आश्वासनं दिली. त्या नरेंद्रजी मोदी यांच्या आश्वासनाच्यावर भरोसा ठेवत पुणेकरांनी the best, म्हणजे काँग्रेसला पण एकेकाळी जे देता नाही आलं ते पुणेकरांनी भाजपला दिलं, RSSला दिलं. पुण्याला 2014ला खासदार भाजपचा, 2019ला खासदार भाजपचा, 24ला खासदार भाजपचा. पुण्याला 14 साली 8पैकी 8च्या 8 आमदार भाजपचे. पुण्यामध्ये मागच्या 30 वर्षाचा इतिहास जर पाहिला, 30 ते 35 वर्षाचा, कुठल्या पक्षाला निर्विवाद सत्ता आली नाही, कुठल्याच पक्षाचा महापौर आणि उपमहापौर झाला नाही. महापौर एका पक्षाचा तर दुसऱ्या पक्षाचा उपमहापौर. पण पुणेकरांनी ते पण करून दाखवलं. पुणेकरांनी तब्बल 100 नगरसेवक हे भाजपचे निवडून दिले. म्हणजे निर्विवाद सत्ता, पाशवी राक्षसी बहुमत, जे जे काही शब्द वापरतात ती सत्ता. पण या सगळ्या साठमारीमध्ये पुण्याला काय मिळालं तर पुण्याला मिळाला भोपळा. पुणे हे तुम्ही एकूणच वेगळ्या अँगलनी पहा. पुणे हे आशिया खंडातलं सगळ्यात वेगवान म्हणजे खूप वेगाने विकसित होणारं शहर या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. पण पुण्याला काय मिळालं तर भोपळा मिळाला, हे याच्यावर मी आजही ठाम आहे. होय, पुण्याची निवड स्मार्ट सिटीमध्ये करण्याचा प्रताप माननीय नरेंद्र मोदी यांनी केला, माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केला, पण पुण्याची स्मार्ट सिटी झाली का तर बिलकुल नाही. इथून मी तुमच्यासमोर बोलत असताना समोरच पुण्याची मुळा आणि मुठा नदी आहे, अत्यंत घाणेरडं पाणी. म्हणजे या ठिकाणी फॉरेनर सोडा, एखादा आपला इथला पण साधा पर्यटक आला तर त्याला आपण उभं करून त्याच्याबरोबर फोटो काढू शकत नाही, किंवा फोटो काढायचा सोडा, पण त्या नदीच्या शेजारी उभं राहू शकत नाही, कारण की त्यातून दुर्गंधी येते, डास मच्छर हे सगळे त्याच्यातून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे किडे बाहेर पडतात. ही वस्तुस्थिती आहे. पुण्याची मेट्रो झाली, पुणेकरांच्यासाठी ही सेवा करत असताना पुणे का मेट्रो स्टेशनला पार्किंग का जोडता आल्या नाहीत, फीडर रूट का जोडता आले नाही बसेसचे वगैरे, हा एक मोठा प्रश्न आहे. पुण्यातली वाहतूक कोंडीने आता कळस गाठलेला आहे. म्हणजे कुठल्याही पुण्यातला एखादा भाग, म्हणजे मी ज्या भागात वानवडीचं नेतृत्व किंवा प्रतिनिधित्व करतो त्या भागातून पूर्वी कॉर्पोरेशनला इथे येण्यासाठी अवघे 20 मिनिट लागायचे. आता पुण्यातल्या कुठल्याही भागातून कुठे जायला साधारणतः 50 मिनिट ते 70 मिनिटाचा वेळ लागतो. ही वस्तुस्थिती. त्यामुळं पुणे स्मार्ट झाले का तर बिलकुल नाही.
या देशातील स्मार्ट सिटीचा उदय हा पुणे शहरातनं झाला. पुणे निवडलं गेलं, पुण्यात येऊन पंतप्रधानांनी त्याचं उद्घाटन केलं. पण ज्या शाश्वत सुविधा या शहरासाठी पाहिजे होत्या, ज्या जाहीर केल्या होत्या, त्या अस्तित्वात आल्या का, हा प्रश्न पुणेकर विचारतायत. सत्ताधारी तेव्हापासून हे आत्ताचे विद्यमान मंत्री खासदार तेव्हा महापौर होते, सभागृह नेते होते त्या स्मार्ट सिटीच्या संचालक मंडळाच्या यादीमध्ये. मग यांनी शहराकडे का लक्ष दिलं नाही? दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सत्ता फक्त भाजपची होती. भाजपने स्मार्ट सिटी आणली होती, आवडली होती सगळ्यांना.
पण पुणे शहर हे एवढ्या मोठ्या प्रमाणात, विस्तीर्ण प्रमाणात वाढलेलं आहे. मग तुम्ही म्हणता औंध, बाणेर, बालेवाडी हे स्मार्ट सिटीमध्ये केवढं त्याची विकास झाला, मग एवढ्यापुरती स्मार्ट सिटी तुम्हाला करायची होती का? भारतीय जनता पार्टीला पुणेकरांनी भरभरून मतं दिली, स्मार्ट सिटीची निवड पुणे शहरातली झाली. मग बालेवाडीपासून ते मांजरीपर्यंत हे पुणे शहरच आहे आणि कात्रजपासून तर पुन्हा इकडे शिवाजीनगरच्या टोकापर्यंत हे एवढं मोठ्या प्रमाणात शहर असताना फक्त बाणेर, बालेवाडी एवढ्याच आणि औंधचा विकास होतो. मग एवढे हजारो कोटी रुपये कोणाच्या घशात घातले?
एखादं शहर उभं करायचं असेल तर त्याला फक्त पैसा खर्च करणं महत्त्वाचं नसतं, तर गरज असते ती योग्य नियोजनाची आणि कठोर अंमलबजावणीची. आणि याच दोन गोष्टींची उणीव सध्या पुणे शहराला भासत आहे. विकासाच्या नावाखाली मागच्या काही वर्षांमध्ये शिवाजीनगर विद्यापीठ रोडवरील जो पूल आहे तो दोनदा बांधण्यात आला. त्याचबरोबर पुणेकरांच्या विकासासाठी लावलेले, वापरासाठी लावलेले जे ई टॉयलेट्स आहे ते सुद्धा वापरल्याशिवाय धूळ खात पडलेले आहे. असो, हे सगळं मागच्या 10 वर्षात घडलं आहे. पण आता तरी सत्ताधारी पुण्याला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी प्रयत्न करतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि Chhapa Kata या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सोबत मी सोनम, पुणे.